श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, काही महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय जे अगदी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कामाला येतील असे हे उपाय आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आहे बुधवार आणि आज आपल्याला करायचे आहेत हे महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय. नक्कीच बघा, आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील असे हे प्रभावशाली उपाय आहेत. आता स्वतःचं घर होण्यासाठी दूध तांदूळाचा उपाय कधी करायचा तर बुधवार सकाळी कसा करायचा? तांदूळ धुवून स्वच्छ वाडग्यात घ्यायचे, त्यावर एक चमचा दूध टाकायचं आणि ओम गणगणपते नमः 21 वेळा म्हणायचं आणि हे तांदूळ घराच्या ईशान्य दिशेत हलक्या हाताने ठेवा. घर खरेदीसाठी येणारे अडथळे कमी होतात आणि मानसिक स्पष्टता येणे, योग्य आर्थिक निर्णय देखील माणूस घेऊ शकतो. आता कर्जमुक्तीसाठी हिरव्या पानावर लिहिण्याचा उपाय करायचा आहे. जेव्हा बुधवारी दुपारी 12 किंवा 4 कसे कोणतेही समजा हिरवे पानं घ्यायचे आहेत, त्यासाठी आपल्याला हिरवेच पानं लागणार आहेत. आंब्याचं घ्या, आंब्याचं आणि तुळशीचं घ्यायचं नाही, त्यावर लाल पेनानं लिहायचं आहे. म्हणजे आंब्याचं पान घ्या किंवा तुळशीचं घ्या, लिहायचं आहे ग ग. घराच्या देवघरात शांतपणे ठेवा. 7 दिवसांनी ते पान वाहत्या पाण्यात सोडा. फल कर्जातील ताण कमी होणे, परतफेडीसाठी मार्ग दिसणे आणि मानसिक शांतता देखील मिळते. घरासाठी योग्य समजा योग येण्यासाठी गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पा आपण देवघरात ठेवलेली मूर्ती असते ना, तर त्यांच्या उजव्या बाजूला बाप्पाच्या छोटा तुपाचा दिवा लावायचा आणि दिव्याच्या बाजूला हलका पिवळं फूल ठेवायचं आणि शुभ लाभ असं मनात लिहायचं. यानं बघा घर मिळण्यास अनुकूल वातावरण जे काही आहे ते आणि जे काही नकारात्मक अडथळे निर्माण होतात ते दूर होतात. मुलीचं लग्न योग्य ठिकाणी होण्यासाठी काळ्या तिळाचा उपाय करायचा. बुधवारी रात्री 1 चमचा काळे तीळ हातात घ्यायचे, गणपती बाप्पांसमोर मुलीचं नाव मनात म्हणायचं, तिळावर 3 वेळा फुंकर मारायची आणि तीळ घराच्या आपल्या बाहेर उजवीकडे थोडेसे शिंपडायचे.
यानं बघा जे काही विवाह योग जुळून येण्यासाठी अडथळे येतात ते नक्कीच दूर होतात. मुलगी चुकीच्या नादाला लागली असेल तर पांढऱ्या फुलांचा शांततेत उपाय करा. कोणतेही पांढरे फूल घ्या किंवा मोगरा, चाफा, त्या फुलाला बाप्पासमोर ठेवून मनात म्हणायचं, बाप्पा तिचे रक्षण कर, योग्य मार्ग दाखव. तिथेच आपल्याला एक 10 मिनटं बसायचं आणि मुलीचे मन शांत होणे, चुकीच्या लोकांपासून दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत मिळते. पैशासाठी, नशिबासाठी हिरव्या कपड्याचा उपाय. छोटा हिरवा कपडा घ्यायचा, त्यात एक सुपारी, 2 लवंगा ठेवायच्या आणि गणपती बाप्पाला स्पर्श करून कपाटात पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. आता बघा यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे अगदी आपल्या घरामध्ये एक सुख, समाधान आणि वाईट नजरेपासून बचाव होण्यासाठी आहे. बुधवारी काय करायचं आहे, संध्याकाळी कापूर पेटवून घरात 3 फेऱ्या मारायच्या आहेत. नकारात्मकता आणि वाईट नजरेपासून नक्कीच आपला बचाव होतो. अगदी बघा प्रत्येकाला शक्य होतील असे हे उपाय आहेत. आता आपलं नशीब जर बदलवायचं असेल, म्हणजे ज्या काही जीवनामध्ये अडथळे येते ते जर दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे गणपती बाप्पांच्या चरणी एक चिमूट हळद ठेवायची. बघा ज्या काही आपल्याला अडचणी येतात जीवनामध्ये त्या नक्कीच कमी होतील. तसेच मुलांच्या करिअरसाठी हिरव्या पाण्याची रेष एका वाटीत पाणी तसेच एक थेंब पानाचा रस टाकायचा आणि देवघरात ठेवायचा. अभ्यास, नोकरीचे जे काही समजा अडचणी येतात ते नक्कीच दूर होतील. आता पती पत्नीमधील तणाव कमी करण्यासाठी दिव्यांची सावली बाप्पासमोर दिवा लावून 10 सेकंद त्याची सावली बघा. वाद शांत आणि बोलण्यामध्ये एक नक्कीच मृदुता निर्माण होईल. तसेच घरामध्ये कामे अडकत असतील तर बेलपानाचं एक स्वच्छ बेलपान घ्यायचं आणि गणपती बाप्पासमोर ठेवून काही बोलू नका, फक्त 30 सेकंद पाहत राहायचं. अडकलेली कामं जे आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. असे हे प्रभावशाली आणि सोपे उपाय आहेत. घरात सतत भांडणं, रागराग होत असेल तर 5 थेंब पाणी देवघरापुढे पाण्याच्या वाटीत हात बुडवून 5 थेंब जमिनीवर टाका. घरातील तणाव शांत होतो. कामाचा अडथळा येत असेल सतत समजा तर एक सुपारी हातात घेऊन बाप्पासमोर एक फुंकर मारायची व देवघरात ठेवायची. ज्या काही समजा कामामध्ये अडचणी येतात त्या दूर होतील. घरात पैशाची म्हणजे रिकामा जो काही खर्च वाढत असेल तो बुधवारी रात्री रिकामी पर्स गणपती बाप्पासमोर ठेवायची 30 सेकंद. जो काही अनावश्यक खर्च होत आहे म्हणजे आपल्याला त्या गोष्टीची गरज नाही तरी देखील आपण विनाकारण काही गोष्टी आपण आणतो त्या गोष्टी नक्कीच थांबतील. चुकीचे निर्णय थांबवण्यासाठी गणेश मंत्राचा एक श्वास गंभीर निर्णयाच्या आधी समजा बुधवारी सकाळी एक दीर्घ श्वास घेऊन मनात म्हणायचं, ओम गणगणपते नम. मन स्वच्छ आणि निर्णय बरोबर होतात. घरात सातत्याने वाईट घटना होत असतील तर धुपाची एक रेष म्हणजे धूप पेटवून त्याची सरळ रेष जाणारी एक रेष बाप्पासमोर दाखवा. जो काही समजा वाईट गोष्टी अडचणी आहेत त्या दूर होतात आणि चांगला काळ सुरू होतो. आता अतिशय म्हणजे बघा शांतपणे आणि आपण जे काही उपाय करतो, समजा जो काही देवदेव करतो तो मी हे करते, मी तो उपाय करते हे न सांगता करणारे काही उपाय आहेत. आता बघा, सतत घरात अडचणी येत असतील तर एक कापसाचा कण म्हणजे छोटासा कापसाचा कण 5 सेकंद बाप्पासमोर ठेवायचा आणि आपली नजर स्थिर ठेवायची. घरातील अडचणींचा जो काही वेग आहे तो तरी कमी होतो. आता आज कोणता उपाय केला म्हणजे आज लगे कोणतीच अडचण येणार नाही असं होत नाही, पण कुठेतरी ज्या आपल्याला खूपच अडचणी येतात त्या तरी कमी व्हायचं प्रमाण सुरू होईल. घरातील आजारी व्यक्ती लवकर बरे होण्यासाठी आपला जो उजवा हात आहे तो देवघरात उजवा हात छातीवर ठेवून 10 सेकंद शांत बसायचं. आपलं मानसिक बळ वाढतं आणि आजाराची तीव्रता जी आहे ती देखील कमी होते. आपले जर समजा महत्त्वाचे कामं आहेत, समजा ते होतच नाहीत, तर काय करायचं, एक तांदूळाचा समजा दाणा घ्यायचा, बाप्पाच्या फोटोच्या तळाशी ठेवायचा आणि कामाचा योग्य काळ आपोआप जुळू लागतो. असे हे अगदी घरातल्याच साहित्यात होणारे हे उपाय आहेत. आता वाईट संगती म्हणजे वाईट कोणाची समजा आपल्याला संगत लागू नये, आपल्या घरात शिरू नये, तर दाराची ढिम्म नजर घराच्या दाराकडे पाहून मनात एकदा म्हणायचं, ग बाप्पा रक्षण कर. नकारात्मक लोक दाराशीच थांबतात. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा त्यांचा प्रवेशच होऊ देत नाही. पर्स आपली सदैव भरून राहण्यासाठी आपल्याला एक पांढरी वस्तू घ्यायची आहे. आता बुधवारी पर्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक छोटा पांढरा कापडाचा तुकडा ठेवायचा आहे. पैशाचा ओघ बारकाईने वाढू लागतो. तर अशा प्रकारे बघा, अगदी सहज आणि शक्य होतील असे हे प्रभावशाली उपाय आपल्याला आज आहे बुधवार आणि आजच्या दिवशी करायचे आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहज आणि साधे शक्य होतील अगदी प्रत्येकाला असे हे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.